<laughs>
इतक्या घाई घाईने जायचंय कुठं म्हणते मी तुम्हाला?
अं? देवळात जायचंय, देवळात.
देवळात?
हो.
घरच्या देवाला कधी हात जोडला नाही आणि आज अचानक देवळात?
हो, अगं देवळात नर्तनाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम आहे ना आज देवळात, तिकडे चाललोय कीर्तनाला.
ही वेळ झालं, मी बी येते कीर्तनाला.
नको नको नको.
का हो?
अगं कसं आहे ना, तो बुवा जो आहे तो कार्तिक स्वामीचा भक्त आहे. त्याला बायाची सावली पण चालत नाही. बायांना लगे प्रवेशच नाही तिथं.
मग मी असं करते, लांब उभं राहून कीर्तन ऐकते.
नको अगं, अगं तसं नको करू. तुला काय करायचं एवढं लांब येऊन? तू लांब उभं राहायचं आणि मी त्या बुवाच्या जवळ, बेकार दिसन ते गंगे.
असं करा, तुम्ही माझ्या संग उभं राहा.